नमस्कार मित्रांनो, मी Nandu more पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu more farmer या you tube चॅनलवरती. तर आजचा आपला विषय आहे जनावराच्या कोटेत किंवा जनावराच्या अंगावरती गोचीड होऊ नये आणि ह्यावरती deshi jugad काय आहे तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ पुढे ढकलू नका, व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. आणि ही deshi jugad आहे एकदम सं शंभर टक्के फिक्स आणि खरी होणारी जुगाड आहे, तर तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम जास्त खर्च न होता ही deshi jugad मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे जनावराला गोचीड का होतात आणि कशासाठी होतात. जनावराला गोचीड हे खूप हानिकारक असतात आणि त्यावरतीच आपण एक deshi jugad तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त दीडशे ग्राम तंबाखू घ्यायची आहे. दीडशे ग्राम तंबाखू घेऊन उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. कमीत कमी एक लिटर पाणी घ्या, दीडशे ग्राम तंबाखू घ्या आणि उकळत्या पाण्यामध्ये टाका. पाणी गरम करा. पाणी गरम झाल्यानंतर पुन्हा पाणी थंड करा. पाणी थंड झाल्यानंतर तुम्हाला वीस लिटर पंप, वीस लिटरचा पंप घ्यायचा आहे आणि त्या पंपामध्ये हे तुम्ही एक लिटर केलेलं तंबाखूचं मिश्रण शोधून आतमध्ये ओतायचं आहे. आणि ते मिश्रण ओतल्यानंतर कमीत कमी एक दहा मिनिट पंपामध्ये पाणी ढवळायचं आहे तुम्हाला. म्हणजे ते मिश्रण आपण तयार केलेलं त्या पंपामध्ये व्यवस्थितरित्या संपूर्ण पाण्यामध्ये मिसळलं पाहिजे, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि हे केल्यानंतर तुम्हाला ना संपूर्ण कोटा फवारून घ्यायचा आहे. ह्या मिश्रणाने कोटा फवारून घ्यायचा आहे. आणि हे मिश्रण केल्यानंतर तुम्हाला थोडा एक चुना डबी एक चुना डबी सुद्धा त्या मिश्रणामध्ये मिस मिक्स करायचे आहे. आणि चुना डबी मिक्स केल्यानंतर एक चांगल्या प्रकारचं मिश्रण तयार होईल. आणि मिश्रण तयार झाल्यानंतर तुम्हाला एक अर्ध्या तासानं कोटा फवारून घ्यायचा आहे संपूर्ण. आणि कोटा व्यवस्थितरित्या फवारून घ्यायचा आहे, कुठंच जागा शिल्लक राहू नये, संपूर्ण कोट्यामध्ये पाणी पडलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला कोटा फवारून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला सर्वात जास्त म्हणलं तर आपलं जनावरावर जी गोचीड असतात ना, जनावराच्या अंगावर फक्त पंधरा टक्के गोचीड असतात आणि पंच्याऐंशी टक्के गोचीड हे गव्हाणीत किंवा खालच्या ज जमिनीवरती गोचीड असतात. गोचीड काय करतात, कमीत कमी एक तासामध्ये रक्त जनावराचं संपूर्ण पिण्याचा प्रयत्न करतात. एक तासात रक्त पितात आणि एक तासानंतर पुन्हा दिवसाचे दहा ते बारा तास गोचीड हे जमिनीवर खाली येतात. खाली येऊन ते ते रक्त पचन करत असतात. जनावराच्या अंगावरती बसून ते रक्त पचन करत नसतात. फक्त जनावराच्या अंगावरती गोचीड फक्त एक ते तीन तास राहतो बरं का. त्याच्यानंतर खाली येऊन तो रक्त पचन करतो. रक्त संपल्यानंतर अजून जनावराच्या अंगावर जातो आणि रक्त पितो. तर आपल्याला जनावरांची संरक्षण करायचं आहे बरं का. हे मी जे मिश्रण सांगितलेलं आहे ते संपूर्ण कोट्यात तुम्हाला फवारून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतंय आणि कसं होतंय मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तंबाखूमध्ये निकोटीन सल्फेट हे एक कीटकनाशक आहे बरं का. आणि हे कीटकनाशक एकदम चांगल्या प्रकारचं काम करतोय गोचडावरती. तुम्ही थोडं उदाहरण घ्या, आपण जर तंबाखू खाल्ली आणि तंबाखू खाऊन खाली थुकली तर त्या तंबाखूवरती माशीसुद्धा बसत नाही, कारण त्या तंबाखूमध्ये निकोटीन सल्फेट हे कीटकनाशक असतं, त्याच्यामुळं ती माशी त्याच्यावरती बसत नाही आणि कोट्यामध्ये सुद्धा माश्या येत नाहीत आणि गोचडावरती चांगलं नियंत्रण करते बरं का. म्हणून म्हणलं एक deshi jugad आपण गोचडावरती सांगायलाच पाहिजे. आणि ही माझी ज जनावरं तर तुम्हाला दिसतच असतील बरं का. आणि ह्या जनावराच्या अंगावरती एक सुद्धा गोचीड नाही. आता सध्या मी तुम्हाला कॅमेरा तिकडे नेऊन दाखवणारच आहे बरं का. एक पण गोचीड आपल्या जनावराच्या अंगावरती नाही, कारण मी कमीत कमी आणि ही डोस तुम्हाला दोन महिन्यातून किंवा एक महिन्यातून एकदा करावीच लागेल बरं का. आणि ही डोस एकदम चांगल्या प्रकारे काम करते. आणि मी तुम्हाला डायरेक्ट मी तुम्हाला प्रयोग आणि प्रॅक्टिकली एकदाच दाखवणार होतो, पण मी हा डोस पंधरा दिवसापूर्वीच घेतलेला आहे बरं का. त्याच्यामुळं आपण आता सध्या दाखवू शकत नाही, पण तुम्हाला सांगू शकतोय. दीडशे ग्राम तंबाखू वीस लिटर पाण्यामध्ये टाकायचा आपल्याला. तंबाखू एक लिटर पाण्यामध्ये उकळायचे आहे पूर्ण पाच मिनिट. आणि ती उकळलेलं जे मिश्रण आहे एक चुना डबी सुद्धा त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि ही उकळलेलं जे मिश्रण आहे ती वीस लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि पंपाच्या सहाय्यानं आपल्याला संपूर्ण कोटा फवारून घ्यायचा आहे. त्या तंबाखूमध्ये निकोटीन सल्फेट हे एक कीटकनाशक आहे, त्याच्यामुळं गोचडं तयार होत नाहीत. जी गोचडाची अंडी आहे ती त्या अंडी सुद्धा नष्ट होऊन जातात. गोचीड मरत नाही बरं का, फक्त अंडी नष्ट होऊन जातात. जेवढी जेवढी जन्माला आलेली गोचडं आहे ती तेवढी तेवढी नष्ट होऊन जाते ती. ही deshi jugad मस्त मस्त आहे, तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा. आणि ही तुम्हाला एक सूचना आहे, महत्त्वाची सूचना आहे, तुम्हाला जनावराच्या अंगावरती हे मिश्रण फवाराचं नाही. फक्त कोट्यावरती, दवानीत किंवा पत्र्यावरती तुमचं जी बारा भानगडी कुठं असतील तिथंच हे औषध फवाराचं आहे. जनावराच्या अंगावरती औषध हे फवाराचं नाही, फक्त कोट्यावरती हे औषध तुम्हाला फवाराचं आहे. तर मित्रांनो, ही ट्रिक्स तुमच्या तर ध्यानात आलीच असेल, तुम्ही सुद्धा एकदा नक्की प्रयत्न करा ट्रिक्स वापरण्याचा. आणि ट्रिक्स कशी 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 वाटली आहे, खरी आहे का खोटी आहे, तुम्ही सुद्धा एकदा कमेंटद्वारे सांगण्याचा प्रयत्न करा. ट्रिक्स मी तर माझा तर फुल शंभर टक्के अनुभव आहे, पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. ट्रिक्स एक नंबर आहे आणि जास्त खर्च न करता तुम्ही काय करता, मेडिकलमधले औषधं वापरता, टिकटॉक असेल किंवा बरेच काही मेडिकलमधले औषधं असताल, तर त्या औषधाचा जनावरावर साईड इफेक्ट होतोय, जनावराला विषबाधा होते किंवा जनावराला कमी प्रमाणात औषध लावलं तर गोचडं पण मरत नाही ती. पण आपण ही निकोटीन सल्फेट ही तंबाखूद्वारे होणारं कीटकनाशक फवारल्यानंतर गोचडं नष्ट होतात बरं का. जी छोटी छोटी न गोचडं आहे ती आणि ती त्यांची अंडी आहे ती ती नष्ट होऊन जाते ती. म्हणून आपण हे deshi jugad तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ही deshi jugad तुमच्या ज मित्राकडे जर जनावरं असतील तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि सुरुवातीला जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि like करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.